नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. ब्रँडेड कंपनीचे बनावट कपडे विक्री करणाऱ्या दुकानांवर गुन्हे शाखेचे युनिट 2 छापा घालून 35,31,000 रुपयांचा माल जप्त केलाय. या प्रकरणी दोन दुकानातील तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत कंपनीचे प्रतिनिधी महेश कांबळे यांनी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी पोमा शर्मा, मॅनेजर सोनू लोकनदान, मोनिश अकत्राय अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. कोरेगाव पार्कमधील इनक्लॉथ स्टोअर आणि डिनोवा क्लॉथ येथेही कारवाई करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महेश कांबळे यांच्या कंपनीकडे लॅकोस्टे, अंडर आर्मर, पोलो, गॅन्ट, नायके या कंपनीचे स्वामित्व हक्क आणि कॉपीराईट हक्क आहेत. कोरेगाव पार्कमधील दुकानात या ब्रँडेड कंपन्यांच्या मालाचे बनावट कपडे आणि इतर वस्तूची विक्री केली जात असल्याची माहिती फिर्यादींना मिळाली. त्यानुसार गुन्हे शाखेच्या युनिट 2च्या पथकानं कोरेगाव पार्क येथील नॉर्थ रोडवरील इन क्लॉथ स्टोअर आणि मेन रोडवरील डिनोवा क्लॉथ स्टोअरमध्ये लॅकोस्टे, अंडर आर्मर, पोलो, गॅन्ट, नायके या ब्रँडेड कंपनीचे रजिस्ट्रेशन असलेल्या कंपनीचे बनावट लेबल आणि लोगोचा वापर करून हुबेहूब दिसणारे बनावट कपडे आणि इतर वस्तूंची विक्री केली जात होती. पोलिसांनी या दोन्ही दुकानामध्ये बनावट T shirt, hoodie, shirt, bag, underwear, socks असा 35,31,051 रुपयांचा माल जप्त केलाय. त्यांच्याविरुद्ध कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात कॉपीराईट ॲक्ट खाली गुन्हा दाखल केलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.